सगळ्या शेतकरी भावांसाठी एक मस्त बातमी आहे. खूप दिवसापासून शेतकऱ्यांचा पीक विमा जमा होत नव्हता, पण आज 1 वाजल्यापासून पैसे बँकेत येऊ लागले आहेत. आधी काही जिल्ह्यात पैसे अडकले होते, पण आता तिथे हळूहळू पैसे जमा होत आहेत. हा पीक विम्याचा पैसा थेट तुमच्या बँक खात्यात येतोय. तुमचा बँक अकाउंट आधार कार्डशी जोडलेला असला पाहिजे. जर लिंक असेल तर पैसे थेट तिथंच येतात. मित्रांनो, यात 2024 आणि 25 सालच्या खरीप आणि रब्बी हंगामाचा समावेश आहे. म्हणजे सोयाबीन, कापूस, बाजरी, तांदूळ, भात, मूग आणि हरभरा या पिकांसाठी पैसे मिळत आहेत. पीक विमा मिळवण्यासाठी काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुमचं ई पीक पाहणी झालेली असले पाहिजे, तुमच्याकडे फार्मर ID card असावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शेताचा पंचनामा झालेलं असणं गरजेचं आहे. जर पंचनामा नसेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत. ज्यांचा अर्ज रिजेक्ट झाला आहे त्यांना पैसे मिळणार नाहीत. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना एकदम पैसे मिळणार नाहीत. वेगळ्या जिल्ह्यांना वेगवेगळ्या वेळेत पैसे पाठवले जात आहेत. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात 1 वाजता पैसे आलेले आहेत. त्याबरोबर अकोला जिल्ह्यात 1 ते 3 या वेळेत पैसे येतील. त्यानंतर अमरावती आणि यवतमाळमध्ये 1 ते 4 या वेळेत पैसे येणार आहेत. त्यानंतर वाशिम आणि नागपूरमध्ये 1 ते 5 या वेळेत पैसे येणार आहेत. वर्धा आणि चंद्रपूरमध्ये 1 ते 6 या वेळेत पैसे जमा होतील. बाकीच्या जिल्ह्यांनाही अशाच क्रमाने रात्रीपर्यंत पैसे मिळणार आहेत. काही जिल्ह्यांना आज रात्री किंवा उद्या सकाळी पैसे जमा होतील, जसं की सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, हिंगोली, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर अशा जिल्ह्यांना उद्या सकाळपर्यंत पैसे मिळतील. कोकण विभाग आणि लातूर, बीड, नांदेड, जालना, परभणी व छत्रपती संभाजीनगर यांनाही लवकरच पैसे मिळणार आहेत. शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार हे त्यांच्या पिकाच्या नुकसानीवर अवलंबून आहे. ज्यांचा नुकसान जास्त असेल त्यांना जास्त पैसे मिळेल. मित्रांनो, पीक विम्यापोटी हेक्टरी 8,000 ते 32,000पर्यंत रक्कम मिळू शकते. शेवटी एक गोष्ट, तुम्हाला पैसे मिळाले की नाही हे बँक पासबुकमध्ये पहा. तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक आहे का हे तपासा. आज नाही आले तर उद्या सकाळी पैसे तुमच्या खात्यावरती नक्की येतील. धन्यवाद.